नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चमचमीत असा चणा कोळीवाडा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर चणा कोळीवाडा बनवण्यासाठी सर्वात पहिलं साहित्य बघूयात. तर त्यासाठी मी 100 ग्राम काबुली चणे घेतले आहेत, 4 ते 5 तास भिजवलेले. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि काश्मीरी मसाला घेतला आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यानंतर कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे आणि चाट मसाला घेतला आहे. त्यानंतर मी चणे शिजवून घेणार आहे. 1 किंवा 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत, चणे जास्त शिजवायचे नाही. शिट्ट्या झाल्या आहेत, गॅस मी बंद करते. कुकर थंड झाल्यानंतर चण्यातलं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे. चणे मी कपड्यावरती पसरवून घेतले आहेत, म्हणजे पूर्णपणे पाणी निथळून घेणार आहे, म्हणजे तेलात तळताना तेल उडणार नाही. अशा प्रकारे पुसून घ्यायचे आणि कोरडे करून घ्यायचे. चणा बघा अशा प्रकारे अख्खा राहिला पाहिजे. आता आपण पीठ घालूयात. पहिल्यांदा घालते कॉर्नफ्लॉवर, त्यानंतर तांदळाचं पीठ, त्यानंतर मीठ मिक्स करून घेऊयात. हे बघा मिक्स करून घेतलं आहे. आता आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि तेल तापल्यानंतर चणे तळून घेते. तेल तापलं आहे. चणे क्रिस्पी होण्यासाठी 2 ते 3 मिनिटं लागतात. 2 ते 3 मिनिटांनंतर चणे काढून घ्यायचे आहेत. गॅस मी मीडियम फ्लेमवरती ठेवला आहे. वरची कोटिंग शिजली पाहिजे. चणे काढून घेते. अशाच प्रकारे सर्व चणे तळून घेते. हे बघा चणे तळून घेतले आहेत. आता आपण फोडणी देणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण फोडणी देणार आहोत. तेल कमी करून घ्यायचं आहे. तेल मी काढून घेतलं आहे. आता मी फोडणी देते. सर्वात पहिला घालते लसूण पाकळ्या, सालीसकट घालायच्या आहेत.
चांगल्या प्रकारे फ्राय करून घेते. त्यानंतर घालते तळलेले काबुली चणे, मिक्स करून घेते. त्यानंतर मसाले ॲड करूयात. सर्वात पहिला घालते काश्मीरी मसाला 2 चमचे. त्यानंतर चाट मसाला अर्धा चमचा चाट मसाला मिक्स करून घेऊयात. त्यानंतर घालते चवीनुसार मीठ. चणे तळताना मीठ घातलं होतं त्यामुळे अंदाज घेऊन घालायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर. तर बघा, मस्त चमचमीत चणा कोळीवाडा तयार झाला आहे. ही डिश तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता किंवा स्टार्टरला खाऊ शकता किंवा मधल्या वेळेमध्ये टाइमपास म्हणून खाऊ शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.